नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनल सरचे स्वागत आहे. याचा संपूर्ण पंधरा मिनिटाचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलला आपण टाकलाच होता, पण याचं सॅम्पल कसं तयार करायचं म्हणजे कल्चर कसं तयार करायचं हा आजचा व्हिडिओ होता. आपली किट एक नंबर आणि दोन नंबरची किट आपण पाण्यात टाकून घेतली. दोन्हीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरियात लिओ किट वन आणि लिओ किट टूमध्ये लिओ किट सेकंडही फोडली आणि पाच तास आपल्याला फक्त पाण्यात टाकायचं काम आहे. दोनशे लिटर पाणी घेतलं आपण. याच्यात पाण्यात टाकून घेतल्यानंतर अडीचशे ग्राम गूळ भिजू घातला होता, तो गूळ बी पुढं टा कल्चरमध्ये टाकून दिला आहे आणि त्याला काडीच्या साहाय्यानं ढवळून घेतले. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आता याचं कल्चर तयार झाल्यानंतर पाच तिच्या जे बॅक्टेरिया आहेत सर्व ते सुप्तावस्थेत आहेत. अवघ्या पाच घंट्यामध्ये जरी ते कल्चर ठेवलं आणि ड्रिपमध्ये सोडलं तरी फायदाच होणार आहे. तर बघूया आपल्याला याचा रिझल्ट कसा येतो. तर त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच लवकरच याचा संपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येईन रिझल्टबद्दल. आणि आज आम्ही याला संध्याकाळच्या टायमाला बाबांनी सोडून दिलं, असं काडीनं ढवळून घेतलं होतं ते. आणि शेतामध्ये आमचं व्हेंचुरी किट जवळच आम्ही कल्चर तयार करतो, म्हणजे जेणेकरून उचस हासिल करायचं काम पडत नाही आणि फायदा तर होणारच नक्की. म्हणजे बघूया काय होईल तर. चला थांबतो मंडळी, राम राम, जय श्रीराम.